जरगवैनी माझी महापौर सई वहिनी पद्माताई माजी महापौर वहिनी ईश्वर परमार अवधूत सळुके बसलेले सन्मान्य व्यासपीठ आणि या सभेसाठी उपस्थित शिवाजी पेठेतील सर्व स्वाभिमानी बांधव भगिनी आणि माझ्या तरुण सहकारी मित्रांनो प्रचार आता अतिशय अंतिम टप्प्यामध्ये आलेला आहे आणि प्रचाराचे शेवटचे तीन दिवस आता उरलेले आहेत मित्रांनो ही निवडणूक ही अत्यंत महत्त्वाची या कोल्हापूरसाठीच नव्हे तर या राज्यासाठीच नव्हे तर या देशाची देशासाठी ही निवडणूक अत्यंत महत्त्वाची आहे ही लढाई कोणाच्या व्यक्तीच्या विरोधात नसून ही लढाई एक वैचारिक लढाई आहे आणि वैचारिक मी एवढ्यासाठी म्हणेन ज्या राजश्री शाहू महाराजांच्या विचारांचा वारसा या करवीर नगरीला आहे तो विचारांचा वारसा आपल्याला जपत हा दिल्लीपर्यंत पोहोचवायचा आहे आणि त्यासाठी आपल्याला महाविकास आघाडीचे उमेदवार छत्रपती शाहू महाराजांना या ठिकाणी प्रचंड मताने विजयी करण्यासाठी ही आजची सभा आहे आज बंधू भगिनीनो आज देशामध्ये काय वातावरण चाललंय आज देश हुकुमशाहीकडे वाटचाल करतोय की काय देश एकाधिकारशाहीकडे चालला आहे की काय अशी एक सर्वसाधारण परिस्थिती आज या देशासमोर निर्माण झालेली आहे एक मूडभर लोक या देशाचा कारभार करू पाहत आहेत आणि तो देखील कारभार करत असताना भांडवलदारांच्या हिताचा कारभार करायचा आणि सर्वसामान्य माणसाच्या हिताकडे दुर्लक्ष करायचं असं एक साधारण चित्र या देशामध्ये आहे भविष्यकाळामध्ये आपल्याला जर लोकशाही टिकवायची असेल लोकशाही बळकट करायची असेल तर या देशामध्ये ही हुकुमशाही प्रवृत्ती आपल्याला नष्ट केल्याशिवाय आपल्याला गप्प बसताना बसता येणार नाही हे प्रत्येकानं ना लक्षात घेण्याची आवश्यकता आहे ज्या संविधानाच्या माध्यमातून या देशाची लोकशाही आणि ज्या लोकशाहीचं उद उद या जगामध्ये केलं जातं ज्या लोकशाहीनं माणसाला माणूस म्हणून जगण्याचा अधिकार दिलेला आहे कुठल्याही तो जाती धर्माचा असो माणसाला आपलं मत व्यक्त करण्याचं स्वातंत्र्य दिलेलं आहे उद्याच्या काळामध्ये ही लोकशाही राहणार आहे की नाही आणि या लोकशाहीच्या माध्यमातन सर्वसामान्य माणसाचा आवाज उद्याच्या काळामध्ये राहणार आहे का नाही हा देखील ना विचार करण्याची परिस्थिती तुम्हाला सर्वांच्या समोर उभी राहिलेली आहे आणि म्हणून हे सर्व चित्र आपल्याला बदलण्याची आवश्यकता आहे एकीकडे मोठ्या मोठ्या जाहिराती करायच्या आणि प्रत्यक्षात मात्र कामाच्या बाबतीत जर बघायला गेलं तर शून्य असं एक चित्र आज देशाच्या समोर उभा राहिलेलं आहे इथं आमच्या अनेक भगिनी उपस्थित आहेत आज महागाईच्या बाबतीत काय आपलं चित्र आहे या देशाचं महागाईचा आलेख हा दिवसेंदिवस वाढतच निघालेला आहे महागाई काही कुठं कमी झालेली आपल्याला दिसून येत नाही आज इथं अनेक तरुण उपस्थित आहेत अनेक तरुणांना आश्वासन दिली गेली होती पूर्वीच्या काळामध्ये की लाखो आम्ही नोकऱ्या तुम्हाला उपलब्ध करून देऊ मी इथं जाहीर या सभेच्या माध्यमातून इथं शेकडो तरुण उपस्थित आहेत यातला एक जणांनी हात वर करून दाखवा की के की केंद्र सरकारच्या माध्यमातून त्याला या ठिकाणी नोकरी उपलब्ध झालेली आहे कोणी आहे का इथं एक हात वर करा की केंद्र सरकारच्या योजनेतनं किंवा कुठल्या याच्यातनं एखादा तरी लाभार्थी या नोकरीचा आहे एकही नोकरी या सभा या सभेमध्ये आज हजारोंची संख्या इथं स उपस्थित आहे पण एकही इथं इथं असा आमचा तरुण नाही की ज्याला नोकरी मिळालेली असे आणि म्हणून महागाईच्या बाबतीमध्ये तरुण आमच्या रोजगाराच्या बाबतीमध्ये फक्त थापा मारायच्या प्रत्यक्षात मात्र कृती शून्य आहे असं एक चित्र देशाच्या समोर आज निर्माण झालेलं आहे आज एकीकडे मोठ्या मोठ्या जाहिराती केल्या जातात आज देशामध्ये ही परिस्थिती आहे आज देशामध्ये फक्त हिंदुत्वाच्या नावाखाली मतं मागण्याचा केविलवाना प्रयत्न ही मंडळी करतायत जाती धर्मामध्ये द्वेष निर्माण करायचा धर्माधर्मामध्ये द्वेष निर्माण करायचा आणि आपली राजकीय पोळी बाजून घेण्याचा केविलवाना प्रयत्न करायचा माझा विरोधकांना प्रश्न आहे ह्यांची हिंदुत्वादाची व्याख्या का काय आहे हे आम्हाला माहीत नाही पण इथं मुसलमानांची माती भडकवण्याचं काम या मंडळीने करायचा आज प्रभू श्री रामाच्या नावाने या ठिकाणी मतं मागण्याचा केविलवाना प्रयत्न केला जातोय अरे मला हे विचारायचं आहे प्रभू की प्रभू श्री राम काय ही कोणाची प्रायव्हेट प्रॉपर्टी आहे प्रभू श्री राम काय कोणाचा प्रायव्हेट इस्टेट आहे प्रभू श्री राम हे अखंड हिंदुस्थानामध्ये राहणाऱ्या प्रत्येक माणसाचं दैवत आहे प्रत्येक माणसाची अस्मिता आहे प्रत्येक माणसाची श्रद्धा आहे प्रत्येक माणसाचं दैवत आहे आणि प्रभू श्रीरामाच्या नावाखाली हा प्रयत्न तुम्ही कुठेही केविलवाना प्रयत्न करण्याचा तुम्ही प्रयत्न करा पण या कोल्हापुरातली जनता त्याला साथ देणार नाही आणि म्हणून ही आमची हिंदुत्वादाची व्याख्या आहे मित्रांनो आज मला एक प्रश्न आणखीन एक विचारायचा आहे ज्या वेळेला राम मंदिराचा लोकार्पण सोळा जानेवारी का फेब्रुवारी महिन्यामध्ये झाला या ठिकाणी रवी कधी झाला मला माहीत नाही लोकार्पण सोळा जानेवारी मध्ये झाला या विरोधी पक्षाच्या उमेदवारांनी या राम मंदिराच्या लोकार्पण सोहळ्यासाठी स्वतः काय केलं हा माझा जाहीर प्रश्न आज या व्यासपीठाच्या माध्यमातून एक तुम्ही आम्ही कुठं ना कुठ तरी सहभागी झालो या ठिकाणी व्यासपीठावर उपस्थित असलेले अनेक लोक कुठं ना कुठंतरी सहभागी झाले आनंद उत्सव केला समाधान वाटलं की बऱ्याच वर्षाची मागणी राम मंदिराची मागणी ही पूर्ण आहे त्याच्यामध्ये राजकारण कोणी आणू नये पण एक श्रद्धेचा विषय म्हणून आम्हाला सर्वांना आनंद झाला पण या विरोधी संजय मंडलिकांचं नाव घेऊन मी सांगतो यांनी कुठल्या या कार्यक्रमामध्ये सहभाग घेतला आणि मग तुम्ही हिंदुत्वाच्याची व्याख्या या आम्हाला शिकवण्याचा प्रयत्न करताय करू नका तुमच्या अंगलट आलेलंच आहे उद्याच्या निवडणुकीच्या माध्यमातून तुम्हाला ते दिसून येईल आणि म्हणून मित्रांनो आज देशामधली परिस्थिती आहे आज राज्यामधली काय परिस्थिती आहे आज पक्ष फोडाफोडीचं राजकारण चालू आहे हा पक्ष फोडला तो पक्ष फोडला अरे तुम्हाला तर पूर्वी तुमचे तुमचे सगळे जे काय विज्ञान मंडळ तुमचे अतिशय सगळे हुशार मंडळी तुम्हाला सांगत होते चाळीस बेचाळीसच्या पुढं तुम्हाला जागा मिळतील मग तुम्ही एक पक्ष फोडला त्यानंतर तुम्हाला सांगण्यात आलं की आपली परिस्थिती आज महाराष्ट्रात काही बरी नाही आहे त्यानंतर तुम्ही शिवसेना फोडली त्यानंतर शिवसेना फोडली ते फोडली तुम्हाला बहुमत मिळालं और तुम्हाला बहुमत मिळत असताना मग तुम्हाला परत राष्ट्रवादी फोडायची काय गरज असती परत राष्ट्रवादी फोडली आणि परत त्यातनं काँग्रेसचा एखादा आमचा माजी मुख्यमंत्री परत फोडला परत घेतला अरे तुम्ही भारतीय जनता पार्टीला मला एक विचारायचं आहे तुम्हाला पूर्वी तुम्ही पार्टी विथ अ डिफरन्स म्हणून स्वतःला संबोधित करत होता तुम्ही भ्रष्टाचाराच्या नावाखाली विरोधी पक्षांना नावं ठेवत होता त्यांच्यावर आरोप करत होता आज तुम्ही काय केलं आज ह्याच भाजप भाजपच्या लागल्या गुन्हे दाखल केले आज त्यांनाही तुम्ही तुमच्यात सामील करून घेतलं त्यांना सामील केलं काय चोवीस तासाच्या आत त्यांना खासदारकी राज्यसभेची दिली काय मग कुठं गेली तुमची नीतिमत्ता हा माझा त्यांना सगळ्यांना प्रश्न आहे अरे तुम्ही आता खर तर सुरेश भाऊ यांना भारतीय जनता पार्टीला आता कमळ चिन्ह ठेवून उपयोग नाही तुम्ही वॉशिंग मशीन त्या ठिकाणी चिन्ह जर उद्या निवडणूक आयोगाकडे मागितलं तर ते अधिक अधिक संयुक्तिक ठरल असं म्हणलं तर काय चुकीचं होऊ नये कारण काय तुमच्याकडे कोणी आला गुन्हेगार आला भ्रष्टाचारी माणूस आला कुठलाही कोणी आला गुंडतो वॉशिंग मशीन मध्ये धुतला जातो आणि तो, तो स्वच्छ होतो ही साधारणपणे आज तुमची ही नीतिमत्ता आज तुम्ही तुम्ही सगळ्या महाराष्ट्राला शिकवायला जात आहे उद्याच्या कालखंडामध्ये महाराष्ट्राची जनता सुज्ञ या फोडी फोडाफोडीच्या राजकारणाच्या नंतर आज महाराष्ट्रामधले कुठली निवडणूक झालेली नाही ना महानगरपालिकेची झालेली आहे ना जिल्हा परिषदेची झालेली आहे आज अडीच अडीच वर्ष महापालिकेवर प्रशासक काम करतोय जिल्हा परिषदेवर प्रशासक काम करतोय जाणीवपूर्वक तुम्ही निवडणुका या राज्यामध्ये घेतल्या नाहीत कारण तुम्हाला माहित होतं की जनतेमधला रोष हा उफाळून येईल आणि आपल्याला त्या रोषाला सामोरं जावं लागेल म्हणून तुम्ही या निवडणुका टाळले असं माझं प्रामाणिकपणे मत आहे पण आता या सगळ्या घडामोडीनंतर ही लोकसभेची पहिली निवडणूक आहे शंभर टक्के जनता त्यांचा रोष आणि त्यांचा राग आणि त्यांचा नाराजी व्यक्त केल्याशिवाय राहणार नाही असं माझं ठामपणे मत आहे आणि म्हणून मित्रांनो या ठिकाणी उद्याची निवडणूक आपल्याला अत्यंत महत्वाचे आहे या सगळ्या परिस्थितीनं ज्या राजश्री शाहू महाराजांनी या कोल्हापूर जिल्ह्याला शंभर सव्वाशे पूर्वी सर्व क्षेत्रामध्ये पुढे नेण्याचा प्रयत्न केला सिंचन असो शिक्षण असो शेती असो उद्योग असो व्यवसाय असो कुठलंही असं एक क्षेत्र नाही कला क्रीडा असो या सगळ्या क्षेत्रामध्ये या रैतेला पुढं नेण्याचा प्रयत्न केला आणि आर्थिकदृष्ट्या सक्षम करण्याचा प्रयत्न केला त्या त्यांच्याच विचारांचे वारसदार आज आपल्याला छत्रपती शाहू महाराज म्हणून निवडणुकीला उभे आहेत आणि हा शाहू महाराजांचा विचार ही शाहू महाराजांच्या नगरीची अस्मिता आणि स्वाभिमान आज आपल्याला दिल्लीच्या दरबारी पाठवायची आहे ही विनंती करण्यासाठी आम्ही सर्वजण मंडळी या ठिकाणी आलेलो आहे मी आपला अधिक वेळ या ठिकाणी घेणार नाही मी आपल्याला एवढंच आश्वासित करेन की उद्याच्या कालखंडामध्ये ज्याला तुमच्या सर्वांच्या आशीर्वादाना तिथं महाराज निवडून जातील ते तुमच्या सर्व आशा आणि आकांक्षा पूर्ण करण्यामध्ये सक्षम राहतील कुठेही कमी पडणार नाहीत कुठलंही काम करण्यामध्ये कमी पडणार नाहीत हे अभिवचन तुम्हा सर्व मंडळींना देतो आज शिवाजीपेठ आज मध्यंतरी पंतप्रधानांची भाषा हे भाषण या ठिकाणी झालं सभा झाली त्या पंतप्रधान महाराजांचं चिन्ह हात आहे त्या हाताच्या चिन्हासमोरचं बटन दाबून आपण त्यांना प्रचंड मताने विजयी करावा आणि आपल्या सर्वांची सेवा करण्याची संधी द्यावी तेवढी विनंती करतो आणि थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र